कुरकुरीत कमी तेलकट रेशनच्या तांदळाचे खिचे पापड, अगदी तिप्पट चौपट फुलणारे, आवडतात सगळ्यांनाच. पण बऱ्याचदा पापड सुकत आले की त्याला चिरा जाऊन चुरा होतो आणि तळल्यावर ते खूप तेल ओढून घेतात, कारण पीठ किती शिजवायचं याचा अंदाजच येत नाही. पण आज आपण कुकरमध्ये पीठ शिजवतोय, त्यामुळे किती वेळ शिजवायचं याचा टेन्शन नाही, पापड एकदम परफेक्टच होणार. तांदूळ कोणता वापरायचा, पिठी कशी करायची, अगदी स्टेप बाय स्टेप सविस्तर कृती सांगितली, त्यामुळे तुम्ही पहिल्या प्रयत्नात परफेक्ट न चिरणारे खिचे पापड सहज करू शकाल. अवघड रेसिपी सोपी करून सांगणं हाच आपला हेतू, त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. रेसिपी सोपी आहे, चला करूया.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण वाळवणाचा अजून एक प्रकार करतोय, सगळ्यांच्या आवडीचे खिचे पापड म्हणजेच तांदळाच्या पापड्या. तर तांदळाचे पापड खूप वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात, पण सगळ्यांच्या आवडीचा प्रकार म्हणजे तांदळाचे खिचे पापड. म्हणजे त्याची खिशी काढून म्हणजेच तांदळाचं पीठ शिजवून ते पापड केले जातात, असे प्रेस करून पटपट होतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. तळल्यानंतर सुद्धा खूप जास्त तेल शोषून घेत नाहीत. तर आज आपण रेशनचा तांदूळ वापरून खिचे पापड कसे करायचे ते बघणार आहोत. तर तांदळाचं पीठ तयार करण्यापासून ते त्याची खिशी काढून त्याचे पापड करेपर्यंत अगदी सगळ्या छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. कारण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्याला कळत नाही की ते पीठ शिजवायचं कसं, व्यवस्थित शिजलं पीठ तरच ते पापड व्यवस्थित होतात. तर अगदी छोट्या छोट्या टिप्स सांगितल्यात, त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. व्यवस्थित पाण्याचं आणि तांदळाच्या पिठाचं प्रमाण दिलेलं आहे, त्यामुळे तुमचे पापडसुद्धा चुकणार नाहीत. तर त्यासाठी इथं मी घेतलेत एक किलो रेशनचे तांदूळ. इथं मी रेशनचे तांदूळ घेतले, तुम्ही दुसरे कोणतेही तांदूळ घेऊ शकता, फक्त इंद्रायणी तांदूळ घ्यायचा नाही, कारण तो खूप जास्त चिकट असतो, त्याचे पापड मे बी जास्त फुलणार नाहीत. आणि कुठलाही नवीन तांदूळ घ्यायचा नाही, शक्यतो जुने तांदूळच घ्यायचे. तर एक किलो रेशनचे तांदूळ मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर तांदूळ बघा एक दोन तीन वेळा चांगले चोळून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याला आपण निथळून घ्यायचं आहे, एका चाळणीवर काढून घेऊयात. तर तांदूळ चाळणीवर काढून घेतलेत. आता याला एक पंधरा मिनिटासाठी असंच निथळत ठेव. तर तांदूळ आपण चांगले निथळलेत. आता एक कॉटनचा स्वच्छ कोरडा कपडा घेतलाय, त्यावर हे तांदूळ पसरायचे, एकदम पातळ थर लावायचा. आणि हे तांदूळ एकदा पसरून झाले की याला एक सात ते आठ तास फॅनखाली सुकवून घ्यायचे. उन्हामध्ये तांदूळ सुकवायचे नाहीत. आता इथं याचे आपण हे तांदूळ, ह्या तांदळापासून जे पीठ तयार होईल त्याचे आपण खिचे पापड तर करू शकतो, पण इतर कुठलाही तांदळाच्या पिठाचा पदार्थ करायचा असेल तर त्यासाठी तुम्ही हे पीठ वापरू शकता. जसं की तुम्हाला मोदक करायचे आहेत, पातोळ्या करायच्यात, तर हे पीठ चालेल. तर तांदूळ असे एकदम पातळ पसरवून घेतलेत. आता फॅन खाली सात ते आठ तास किंवा रात्रभर सुकवून घेऊ. तर रात्रभर हे तांदूळ आपण असेच पसरून ठेवले होते, फॅन लावण्याची पण गरज पडली नाही कारण रात्रभरामध्ये हे छान सुकतात. हे बघा, तांदूळ असे चांगले सुकलेले आहेत, फक्त याला उन्हात सुकवायचं नाही. आता तांदूळ चांगले सुकले, आता गिरणीमधून याला बारीक दळून आणायचे. तर हे बघा, हे तांदूळ इथं मी एकदम बारीक दळून आणलेले आहेत. तांदूळ एकदम बारीक दळून आणायचे आणि त्याच्यानंतर आपली जी मैद्याची चाळणी असते एकदम बारीक त्याने चाळून घ्यायचे, म्हणजे जरी काही जाडसर कण असतील तर ते वेगळे होतील. तर एक किलो तांदूळ होते, त्यामुळे आता तयार पीठ एक किलो झालेलं आहे. आता यासाठी आपल्याला बाकीचं साहित्य काय लागणार आहे ते बघू. जर तुम्ही सगळंच्या सगळं तांदळाचं पीठ वापरताय तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे तीस ग्रॅम पापडखार, पंचवीस ग्रॅम मीठ आणि दोन चमचे किंवा तुमच्या आवडीप्रमाणे जिरे. पण जिरं खूप जास्त पण घालू नका, नाहीतर पापडाला असा थोडासा पिवळसर रंग येतो. तर इथं मी हे एक किलोचं प्रमाण सांगितलंय. पण आता काय होतं ना की ज्यावेळी तुम्ही दोघी तिघी करत असाल त्यावेळी आपल्याला एक किलो पापड एकावेळी करायला सोपे जातात, कारण हे मिश्रण गरम असतानाच करावं लागतं. दोघी तिघी असतील तर आपण व्यवस्थितपणे करू शकतो, मिश्रण गार होणार नाही. पण आता इथं मी एकटीच करणार आहे, त्यामुळे यातलं मी अर्धं पीठ वापरणार आहे आणि त्याचप्रमाणे बाकीचं साहित्यसुद्धा अर्धं अर्धं वापरणार आहे. आता हे पापड करत असताना पाण्याचं प्रमाण योग्य असणं खूप महत्त्वाचं आहे. जरी आपण हे एक किलो तांदूळ घेतले, दोन किलो घेतले तरीसुद्धा ते पीठ भांड्याने मोजून घ्यायचं आणि मग त्यावर पाण्याचं प्रमाण ठरतं. तर इथं मी हे पीठ आधीच मोजून घेतलं, तर या कपाने बरोबर सहा कप पीठ भरलंय. आता यातलं मी अर्धं पीठ वापरणार आहे, म्हणजे एकूण तीन कप पीठ आपण काढून घेऊ. म्हणजे आता मी एकटीच करते त्यामुळं मी तीन कप पिठाचेच खिचे पापड आत्ता करून घेते. तुम्ही सुद्धा एकट्या करत असाल तर सगळं एकावेळी घालू नका, अर्ध्या अर्ध्या प्रमाणात करा. तर आपण हे पीठ आता मोजून घेऊ. तर इथं मी या कपाने तीन कप पीठ मोजून घेतलंय, म्हणजे बरोबर अर्धा किलो पीठ झालंय. आता आपण पापड करायला घेतोय, पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण योग्य घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपण आता या कपाने तीन कप पीठ घेतलं तर आपल्याला जेवढं पीठ आहे त्याच्यात दीडपट पाणी घ्यायचं आहे, म्हणजेच एक कप पीठ असेल तर दीड कप पाणी. आपण तीन कप पीठ घेतलंय त्यामुळे इथं आपण साडेचार कप पाणी घेतोय. हे अगदी योग्य प्रमाण आहे, यापेक्षा जास्त पाणी घालू नका, थोडंसं कमी घातलं तरी चालेल, जास्त पाणी घालू नका, नाहीतर पीठ पातळ झालं तर खिचे नीट करता येणार नाहीत. आता हे पाणी आपण चांगलं खळखळ उकळून घेऊ. तर आपल्या पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे. आता आपण बाकीचं जे प्रमाण होतं ते सगळं एक किलोसाठी बघितलं, आता सगळं मी त्याच्या अर्ध अर्ध घालतीये. तर पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता यामध्ये घालायचं आहे दीड टीस्पून पापडखार, दीड टीस्पून जिरं आणि चवीपुरतं मीठ. मीठसुद्धा अंदाजे एक ते सव्वा टीस्पून असेल. टीस्पून म्हणजे आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्या चमच्याने मी प्रमाण सांगते, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. तर हे सगळं साहित्य घातलं, आता याला मिसळून घ्यायचं आहे. आता आपण मोदकाची कशी उकड काढतो तसं हे पीठ आपल्याला थोडं थोडं करून याच्यामध्ये घालायचं आहे.
गॅस कमीच ठेवायचा आहे. पीठ याच्यामध्ये घातलं, आता याला चांगलं मिक्स करायचं. तर याला आपण चांगलं मिक्स केलं आहे. आता चमच्याचं जरासं खरडून काढूयात. इथं माझ्याकडे हा लाकडी चमचा आहे, तुमच्याकडे जर नसेल तर स्टीलच्या चमच्याला खूप चिकटतं, त्यामुळे तुम्ही बेलण्याने याला हलवू शकता. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि याला एक तीन ते चार मिनटं मंद आचेवर वाफ काढायची. तर एक तीन ते चार मिनिटं याला मस्त दणदणीत वाफ बसलेली आहे. गॅस बंद करूयात. आता इथं मी परातीला तेल लावून घेतलं आहे. या तेल लावलेल्या परातीमध्ये हे मिश्रण काढायचं आहे. मिश्रण परातीत काढलं, आता याला चांगलं मऊ होईपर्यंत मॅश करायचं आहे. आता कसं हे असं थोडंसं खडबडीत दिसतंय, याच्यामध्ये गुठळ्या दिसतायत, ते आपल्याला चांगल्या मोडेपर्यंत याला असं गरम गरम मॅश करायचं आहे. हाताने करता येणार नाही कारण खूप गरम आहे, त्यामुळं मॅशर घ्या किंवा तांब्या पेला कशानेही घ्या आणि याला एक पाच सात मिनिटं चांगलं मॅश करून घ्या. तर मॅशरनी याला चांगलं मॅश केलं आहे, बऱ्यापैकी याच्यातल्या गुठळ्या मोडल्या गेल्यात. आता याला हाताने चांगलं एकसारखं करून घेऊ. आता थोडंसं हाताला सोसवेल असं झालं आहे, याचा एक गोळा करून घेऊया. मी हाताला अगदी थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि याचा एकसारखा गोळा करून घेतला आहे. लक्षात घ्या, आपल्याला खूप जास्त तेलाचा वापर करायचा नाही, नाहीतर पापडांना सुकल्यानंतर किंवा असं सुकून आपण ठेवलं डब्यामध्ये तर त्याला मेनचट वास येऊ शकतो. तर हे बघा, असा छान मौसूद गोळा तयार झाला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत. असे लंबाकृती गोळे करू शकता किंवा अगदी साधे गोळे ठेवून त्याला असं मधून थोडंसं होल केलं, आपला मेदूवडा कसा असतो तसं केलं तरी चालेल. तर इथं मी गोळे करून घेतलेत, साधारण एक आठ गोळे तयार झालेले आहेत. आता इथं मी एक कुकरचा डबा घेतला आहे, त्याच्यावर एक कॉटनचा स्वच्छ कपडा टाकलेला आहे. यामध्ये आपल्याला हे गोळे ठेवायचे. हा कपडा याच्यावर टाकून द्यायचा. आता कुकरच्या तळाशी आपण डाळ भाताला लावतो तसं पाणी घेतलंय, याच्यामध्ये हा डबा ठेवायचा आणि कुकरचं झाकण लावून याच्यात तीन शिट्ट्या करायच्या. आता मी हे कुकरमध्ये तीन शिट्ट्या करून घेणार आहे, पण तुम्हाला जर हे वाफवून घ्यायचं आहे तर स्टीमरमध्ये ठेवा, म्हणजे आपण जसे मोदक उकडायला ठेवतो चाळणीवर तसंच हे गोळे चाळणीवर ठेवा आणि एक तीस ते पस्तीस मिनिटं वाफवून घ्या. तर कुकरच्या शिट्ट्याहून कुकरची पूर्ण वाफ जिरल्यानंतर याला उघडून घेतलंय. हे पीठ बघा आपलं चांगलं शिजलेलं आहे. याला एका परातीमध्ये काढूया. आता याला गरम गरम असतानाच परत चांगलं मॅश करायचं आहे. गरम गरम असतानाच मॅश करायचं म्हणजे व्यवस्थित मऊ होतं, अजिबात गुठळ्या याच्यामध्ये राहणार नाहीत. पीठ चांगलं वाफवलं ना की त्याला छान लवचिकपणा येतो आणि पापडसुद्धा पटपट लाटले जातात, शिवाय ते पापड वाळल्यानंतर चिरत नाहीत.
पीठ जर कच्चं राहिलं तर मात्र पापड सुकल्यावर त्याचा चुरा होतो. तर याला मी एक चार पाच मिनिटं मॅशरने चांगलं मॅश केलं आहे किंवा तुम्ही तांब्याने पण याला रगडून घेऊ शकता. आता याचा एक गोळा करून घ्यायचा आहे. तर मी इथं हाताला थोडंसं तेल लावते आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे खूप जास्त तेलाचा वापर करायचा नाही, नाहीतर मग पापडाला डब्यामध्ये भरून ठेवलं की मेनचट वास येतो. याला हातानेच मळून एकसारखं करून घेऊ. तर हे बघा, याला मी आता हातानेच मळून घेतलं आहे. पीठ अजूनही आपलं गरम आहे, अगदी कडकडीत मगाशीसारखं वाफा निघत नाही आहेत, पण गरम आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याचे पापड करायला घ्यायचे आहेत. म्हणजे हे पीठ आता पापड करण्यासाठी तयार झालं आहे. तर आता मी एकटीच करते आहे, त्यामुळं मी काय करणार आहे, सुरुवातीला मी एवढ्याच पिठाचे पापड करणार. हे उरलेलं पीठ आहे ते मी कुकरमध्ये ठेवून देणार. कुकर आत्ता सध्या गरमच आहे, कारण कसं आहे ना, हे पापड आपण गरम गरम मिश्रण गरम गरम असतानाच लाटलं ना की अगदी पटपट सरकले जातात. त्यामुळे मी काय करते, हे मिश्रण आता आपण कुकरच्या डब्यामध्ये असंच ठेवूयात आणि हा डबा आपण गरम गरम कुकरमध्येच ठेवून देऊ. गॅस बंद ठेवायचा आहे, फक्त कुकरचं पाणी गरम असतं ना त्यामध्ये हे मिश्रण ठेवूयात आणि एवढ्याचे पटापट पापड करायला घेऊ. मग हे संपलं की परत ते पीठ वापरायचं. तर आता आपण याचे बारीक बारीक गोळे करून घ्यायचे आहेत. आता याचे मी असे रोल्स करून घेतलेले आहेत. आता तुम्हाला पापड जसा लहान मोठा हवा त्याप्रमाणे याचे सुरीने तुकडे करायचे. सुरीला आपण थोडं तेल लावूयात म्हणजे व्यवस्थित तुकडे करता येतील. असे रोल करून तुकडे केले की पापड एकसारखे म्हणजे गोळे पण एकसारखे होतात आणि मग पापडसुद्धा एकसारखे होतात. तुम्ही जर जास्त जणी एका वेळी करत असाल तर कुकरमध्ये परत पीठ ठेवण्याची गरज नाही आहे. तर हे बघा, याचे असे एकसारखे गोळे कापून घेतले. आता याचे गोळे करून घेऊ. आत्ता हे मिश्रण कोमट आहे आणि मग त्यामुळे आपले पापड एकदम पटापट लाटले जातील. तर गोळे करून मी एका भांड्यात ठेवलेत. या भांड्यावर असं झाकण ठेवायचं आहे म्हणजे ते गरम राहतील, गार होणार नाही. आता पापड लाटायला आपण सुरुवात करू. तर इथं मी एक पॉलिथिन घेतली आहे, अशी थोडीशी जाड घ्यायची म्हणजे मग ती व्यवस्थित सरळ राहते. याला अगदी थोडंसं तेल पुसायचं आहे, अगदी प्रत्येक वेळी तेल पुसण्याची गरज नाही. एक सात आठ पापड झाले की मग पुन्हा थोडंसं तेल लावून घ्या. याला मी थोडंसं तेल लावलं, याच्यावर आपल्याला ही गोळी ठेवायची. आता दुसरी पॉलिथिन घेतली आहे, त्यालासुद्धा मी तेल लावून घेते. खूप जास्त सारखं सारखं तेल लावू नका, नाहीतर पापडाला वास येईल. आता याच्यावर हे असं पालथं ठेवायचं. एखादी सपाट तळाची प्लेट घ्यायची किंवा डब्याचं झाकण घ्यायचं आणि त्यांनी याला असं प्रेस करायचं. माझ्याकडे ट्रान्सपरंट अशी पिशवी नव्हती म्हणून मी जी होती ती घेतली. आणि तुम्हाला जर वाटतंय की पापड असा थोडासा जाड आहे तर तुम्ही हाताने पसरवा.
किंवा तुम्ही याला बेलण्याने सुद्धा बेलू शकता, जसं तुम्हाला सोपं पडेल तसं. किंवा तुमच्याकडे जर पापड करायचं मशीन असेल ना तर त्या मशीनमध्ये पण करा. आता ही दुसरी पॉलिथिन काढली, हे बघा आपला हा मस्त पापड तयार झालेला आहे. तर हा पापड करून झालेला आहे. आता इकडे मी एक पॉलिथिन पसरवला आहे, किंवा तुम्ही एखादं प्लास्टिकचं शीट किंवा जे आपलं गव्हाचं पोतं असतं ते घेऊ शकता. याच्यावर हा पापड अलगद टाकायचा आणि याला असं थोडंसं बोटाने खाली प्रेस करून पेपर काढून घ्यायचा. मी तुम्हाला अजून एक पापड करून दाखवते. गोळी अशी घेतली की याच्यावर मधोमध ठेवायची, दुसरा पॉलिथिन ठेवायचा, प्लेटने प्रेस करायचं. म्हणजे काय होतं ना, पापड तिथंच जवळपास ऐंशी टक्के लाटला जातो. त्यानंतर बोटाने असं पसरवायचं किंवा बेलण्याने थोडंसं बेलून घ्यायचं. ट्रान्सपरंट असेल तर बरं होईल, म्हणजे मग तुम्हाला दिसतं की सगळीकडनं एकसारखं बेललं गेलं आहे का. वरचं पॉलिथिन काढायचं, हे बघा, आणि याला टाकून घ्यायचं. तर अशाच प्रकारे इथं मी हे सगळे पापड करून घेते. आता मी काय करणार, हे हे गोळे संपले की दुसऱ्या पिठाचे जे कुकरमध्ये ठेवलेत ना त्याचे गोळे घ्यायचे, उरलेलं मिश्रण परत ठेवायचं. अशाच प्रकारे मी सगळे पापड करून घेईन. आणि हे पापड झाल्यानंतर हे जे मागे पीठ ठेवलं आहे त्याचे सुद्धा मी पापड करून घेणार आहे. म्हणजे एकट्याने करत असाल तर हा एक उत्तम पर्याय आहे. थोडं थोडं पीठ घ्या आणि त्याप्रमाणे करा. तर अशा प्रकारे इथं मी हे सगळे पापड करून घेतलेले आहेत. अर्धा किलो पिठाचे मी पापड केले, ते करण्यासाठी मला एक तास लागला. तर हे पापड आता आपण दोन ते तीन दिवस उन्हामध्ये सुकवून घेऊ. तर दोन ते तीन दिवस सुकवल्यानंतर आपले पापड तयार झालेले आहेत. अगदी छान पापड सुकलेले आहेत आणि हे बघा किती सुंदर पापड झाले आहेत. जिरं अगदी प्रमाणात घातलं आहे, त्यामुळे असं खूप जिरं जिरं दिसत नाहीये. तुम्हाला कमी घालायचं तर अजून कमी घालू शकता. आणि सुंदर पापड दिसत आहेत. तर आपण एक किलो तांदूळ दळून आणले होते, त्यातलं मी अर्धच पीठ वापरलं आहे, म्हणजे अर्धा किलो पीठ वापरलं आहे. तेवढ्या प्रमाणामध्ये बरोबर शंभर पापड तयार झाले. मग तुम्ही सगळं पीठ वापरलं तर दोनशे पापड तयार होतील. आणि खिचे पापड करताना बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, पीठ जर नीट शिजलं नाही तर पापड चिरतात, त्यामुळे बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे इथं आपण काय केलं, याची उकळ काढून घेतली, त्याला चांगलं मळून घेतलं आणि त्याचे गोळे करून सरळ कुकरला तीन शिट्ट्या करून घेतल्या. त्यामुळे पीठ किती वेळ शिजवायचं आहे याचा अंदाज वगैरे लावण्याची गरज नाही आहे. मस्त शिट्ट्या करून घ्या आणि पापड चांगलं पीठ मळा आणि लगेच करायला घ्या. त्यामुळे तुमचं काम आता सोपं झालं आहे. अशी पद्धत वापरली तर किती शिजलं हे बघण्याचं टेन्शन नाही आणि पापड चिरण्याचं सुद्धा टेन्शन नाही. तर आपले हे पापड तयार झालेले आहेत. फक्त याची करताना काळजी काय घ्यायची आहे ना, की जो आपण पेपर वापरतो ना त्याला खूप जास्त तेल लावू नका, नाहीतर मग पापडाला मेनचट वास येतो. तर आणि पापड तयार झालेले आहेत, अगदी सरळ होत नाहीत हे पापड, वाळून थोडेसे कडा गोळा होतात. पापड तळून बघू. तर तेल व्यवस्थित तापून द्यायचं आहे. खिचे पापडला तेल आपण नेहमी तापवतो त्यापेक्षा थोडं जास्त तापून द्यायचं. गॅस मध्यम केलाय, पापड तळायला सोडलाय.
हे बघा, अगदी मस्त दुप्पट तिप्पट फुललाय पापड म्हटलं तरीही चालेल. अगदी सुंदर आपले खिचे पापड तळले जात आहेत. हे बघा काय पापड फुललेला आहे, तुम्हाला साईज कळत असेल. हे बघा, इतका छोटा होता आणि जवळपास फुलून दुप्पट तिप्पट झालेला आहे. अजून एक दोन पापड तळूयात. आणि हे खिचे पापड आहेत ना, असे थोडेसे बॉबी कशी असते तसे लागतात ना चवीला, मस्त. अगदी सुंदर कुरकुरीत पापड तळले जातात. आणि हा पापड बघा किती सुंदर तळला गेलेला आहे. तोडून दाखवते. हे बघा, अगदी मस्त कुरकुरीत पापड झालेले आहेत आणि अजिबात तेलकट होत नाहीत, कारण पापड खारचं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. तर अशा प्रकारे आज आपण इथं अर्धा किलो पीठ वापरून हे खिचे पापड केले. तुम्ही सुद्धा इथं सांगितलेल्या टिप्स वापरून, इथं सांगितलेली प्रोसेस वापरून हे पापड नक्की करून बघा. अगदी मस्त फुलतात आणि चवीला सुद्धा उत्तम लागतात. वर्ष ते दीड वर्ष काही सुद्धा होत नाही. करून बघा ही रेसिपी आणि कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.